दारूबंदीची लढाई अजून मोठी होणार आहे नाडसे गावाचा आवाज आता संपूर्ण तालुक्यात घुमतोय पोलिसांची झोप उडेल की यंत्रणा पुन्हा झोपलेलीच राहील साक्री तालुक्यातील नाडसे गावात गावठी व देशी दारू विक्रीने थैमान घातले असून त्या विरोधात अखेर गावकरी रस्त्यावर उतरले आणि कुटुंबांचा संसार उद्ध्वस्त करणाऱ्या या अवैध धंद्याला आळा घालावा यासाठी गावातील महिलांनी पोलीस प्रशासनाविरुद्ध संताप व्यक्त केला सदर प्रकाराची गंभीर दखल घेत गावकरी आणि महिला यांनी एकत्र साक्री पोलीस ठाण्यात हजर राहून पोलीस निरीक्षक दीपक वडवी यांना निवेदन दिले महिलांच्या डोळ्यात अश्रू होते हृदयात वेदना होत्या पण शब्द होते ठाम दारू बंद झालीच पाहिजे महिलांनी पोलिसांवरही थेट आरोप केले की के गावात पोलिसांच्या डोळ्यादेखत सर्रास दारू विक्री सुरू असते मग एवढा अंधार कुठून येतो अशा शब्दात पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत पोलिसांची लप्तरे वेशीला टांगली लाचखोरीचा गंभीर आरोप गावकऱ्यांचा स्पष्ट आरोप होता की काही दारू विक्रेते पोलिसांना लाच देऊन धंदा बिनधास्तपणे चालवतात त्यामुळे कारवाई होत नाही आणि गावात दारूच्या गंजलेल्या बाटल्या वाढतच आहेत कायदा फक्त कागदावरच राहिला आहे का असा सवाल ग्रामस्थांनी केला प्रयत्न करावा लागतो आणि ती एका दिवसात बंद होणारी गोष्ट नाही आहे त्याला वेळ काढावा लागतो तुम्ही म्हणणार की आम्ही साहेबाकडे जाऊन पत्र देऊन आलं म्हणजे आता उद्यापासून बंद झालं पाहिजे असं नसते आता दारुवाले एवढे नालायक असतात ते की इकडच्या बाजूने जाऊन तिकडे विकतील तिकडच्या बाजूने जाऊन तिकडे विकतील प्रोसेस करावं लागते आज आम्ही आलो आज नाही भेटणार बरोबर परत उद्या प्रयत्न करावा लागतील बरोबर तीन दिवसात परत प्रयत्न करावा लागतील आणि तुमच्या लोकांचं काम आहे आम्हाला निरोप देणे बरोबर बरोबर आहे आता बेहे बेहेळ आणि मिठाई मध्ये त्या लोकांनी बऱ्यापैकी सहकार्य केला आमचं गाव असं आहे ती तिथली गर्दी आमच्या इथं पडायला लागली हा त्यामुळे ते गाड़ी दे दे। गाड़ी ना हो ना। मी विजय निंबा बांबरे नाडसे सरपंच आमच्या गावात आज ग्रामसभा घेऊन सर्व महिला वर्ग व प्रतिष्ठित नागरिक सर्वांनी एकमुखी ठराव केला की आपल्या गावात दारूबंदी झाली पाहिजे कारण दारूचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे आणि तरुण वर्ग याच्यातनं व्यसनाधीन झालेला आहे तरी या गोष्टीला आळा घालण्यासाठी संतप्त प्रतिक्रिया महिला वर्गामध्ये होत्या महिला वर्गांनी आमच्याकडे रोष व्यक्त केला की आपण आपल्या गावात लक्ष घाला आणि ही दारूबंदी करा भरपूर लोकांचे संसार दारूच्या पायी उद्ध्वस्त झाले तरी आज सर्वानुमते नाडसे गावामध्ये दारूबंदी करण्याचा संकल्प केला आणि आज साखरी पोलिस स्टेशनमध्ये येऊन माननीय टी आय साहेबांना संपूर्ण महिला वर्गांनी व तरुण मित्रांनी सर्वांनी आज साखरी पोलिसेशनला निवेदन दिलेलं आहे त्याप्रमाणे आम्हाला वळवी साहेबांनी आश्वासन दिलं आपल्या गावाची दारू नक्कीच बंद करू अन्यथा सापडं दारू सापडली तर त्यांना आम्ही कठोरपणे कारवाई करू त्यांना सोडणार नाही असं आम्हाला आश्वासित केलं आणि आम्हीसुद्धा साहेबांना पूर्णपणे गावातून मदत करू आणि आम्ही माहिती पुरवू याच्यात कुठली शंका नाही आणि तसंच याच्या पुढे आमच्या गावात दारू पाडणे आणि विकणे ही पूर्णपणे बंदी होईल आणि आम्ही काटाक्षाने लक्ष घालू एवढंच बोलतो आणि थांब उमाकांत अहिरराव नजरबाज न्यूज धुळे